या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
Chudamani News Portalच्या प्रेक्षकांना महाशिवरात्रीच्या अनंत कोटी शुभेच्छा. वरुड तालुक्यातील सातपुड्याच्या पायथ्याशी वसलेलं श्री क्षेत्र गव्हाणकुंड, नेमकं या देवस्थानाविषयी काय माहिती आणि देवस्थानाचं दर्शन आमच्या प्रेक्षकांना दाखवण्याकरता आम्ही इथे पोहोचलेलो आहे.
गव्हाणकुंड हे गाव अमरावती जिल्ह्यातील वरुड या तालुक्यामध्ये आठ किलोमीटर अंतरावर आहे. गव्हाणकुंडचे वैशिष्ट्य म्हणजे या गावाला मोठ्या प्रमाणात नैसर्गिक सौंदर्य लाभलेले आहे. गव्हाणकुंड गावात सुखी नदीच्या काठी वसलेल्या श्री कपिलेश्वर देवस्थानमध्ये भुयारीच्या आत नागाच्या वेटोळ्यात शिवलिंग दिसून येते. याच भुयारात खडकाचे निमुळते झालेले अनेक स्तर देखील आहेत. त्यातून सतत पाणी ठिबकताना आपण पाहू शकता. गव्हाणकुंड येथील भुयार सालबर्डी येथील सुप्रसिद्ध भुयारापर्यंत आतून जोडलेले असल्याची आख्यायिका आहे. एकाच रांगेत असलेल्या या सात कुंडाबद्दल व या देवस्थानाबद्दल जाणून घेऊ येथील स्थानिक नागरिकांकडून.
श्री क्षेत्र कपिलेश्वर देवस्थान इथे आम्ही पोहोचलो असता महाशिवरात्रीनिमित्त भाविक भक्तांच्या मोठ्या प्रमाणात गर्दी पाहावयास मिळत आहेत. याच देवस्थानचे सचिव आपल्यासोबत आहेत. सर, काय सांगू शकाल? मोठ्या प्रमाणात भाविक भक्त वर्षभर इथे गर्दी होत असतात, महाशिवरात्रीनिमित्त विविध कार्यक्रमाचं आयोजन होत आहेत, काय सांगू शकाल?
महाशिवरात्रीनिमित्त ब- सप्त्याचं का आयोजन असते. आठ दिवसचा सप्ताह असतो, महा मग पा महाप्रसाद असते.
आपल्यासोबत गिरी महाराज आहेत, या देवस्थानचे पुजारी आहे. गेल्या अनेक वर्षापासून या देवस्थानची तिथे पूजा सेवा देत आहेत. सर, काय सांगू शकाल? आपण अने-, अनेक दिवसापासून सेवा देत आहे, काय सांगू शकाल?
येथे सात कुंड आहे. इथे एक पहिला म्हणजे म्हैस कुंड आहे, तिथे म्हैस बस म्हैस बसतात म्हणून त्याला म्हैस कुंड म्हणतात. दुसरा नंदीकुंड, तिथे बैल पोहणी देता येतात म्हणून त्याला नंदीकुंड म्हणतात. तिसरा म्हणजे माणूसकुंड, तिथे माणसं पोरं पोहतात त्याला म्हणून माणूसकुंड म्हणतात. चौथा म्हणजे विहीरकुंड, तो विहिरीसारखा गोल आणि खोल आहे म्हणून त्याला विहीरकुंड म्हणतात. पाचवा पाखरकुंड आहे, पुलाच्या खालचा छोटासा, तिथे पाखरं किलबिल करतात, तिथे राहतात म्हणून त्याला पाखरकुंड म्हणतात. सहावा ताबूतकुंड, तिथे मोहरमचे ताबूत शिरवतात म्हणून त्याला ताबूतकुंड म्हणतात. एक कुंड म्हणजे तिकडे अप्सरा कुंड म्हणून होता, तिथे बाया आंघोळ करत होत्या म्हणून त्याला अप्सरा कुंड म्हणत होते. असे सात कुंड. येथे लक्ष्मणराव पाटील म्हणून गव्हाणकुंडचे राहत होते, त्यांच्या स्वप्नात आले हे कपिल ऋषी आणि त्यांनी सांगितलं की बाबा इथे काय आहे, तर मित्रपरिवार आणला त्यांनी आणि पाहिलं तर ह्या त्रिवेणी संगमापाशी बा एक मी आहे इथे.
फार जुने.
तर भुयार हे नैसर्गिकच दिसलं आणि इथे पिंडा,
नाग,
नागाच्या फण्या, पुन्हा अमृतकुंड आहे, हे सगळं नैसर्गिक दिसलं त्यांना.
अमृतकुंड.
तर इथून काही मेंढ्या काही सोडल्या म्हणते बकऱ्या, तर सालबर्डीपर्यंत एक पोहोचली, असं त्या महिमा आहे तिथं.
आपण इथे किती किती दिवसापासून सेवा देत आहेत?
मी आता बावीस वर्ष झाले.
नेमकं तुम्हाला बावीस वर्षात काही चमत्कार, काही महिमा काय सांगता येईल?
चमत्कार तर भरपूर आहे इथले, सांगताही नाही येत ते तर <laughs> साक्षात आहे.
हा, साक्षातच आहे एकदम. हा,
आपल्यासोबत काही इथे भाविक भक्त आहे, काय सांगू शकाल तुम्ही, काय सांगू शकाल?
आम्ही रोज सकाळी सेवा करतो इथं देवस्थानमध्ये आणि दर श्रावण सोमवारी यात्रा पण भरते इथे. आणि बारिश म्हणजे तर रोजच यात्रा राहते, कारण सर्व सर्वीकडे हिरवं हिरवं राहते आणि वरतं डॅम आहे, धरण, तिथं पर्यटन स्थळ आहे. त्या काही निमित्त इथे लोक भाविक भरपूर लोक येतात. हे अगोदर असं अगोदरच्या काळामध्ये इथं दूध गय असं सांगितलं आहे. आता पांढरुक पाणी पाहायला आम्ही, आता सध्या पाणी गळते, पण वर्षभर राहते पाणी वर्ष.
हे पाणी वर्षभर आहे.
आणि ती भुयारामध्ये पाणी ती वाहतच राहते. आता तरी पाणी कमी आहे, बारिशमध्ये तर भरपूर पाणी राहते. आपण एकदम ओलची होऊन जातो पूजापाती जर करायला गेलो आतमध्ये तर रोज पाणी थबकते असं वरतून.
आपण पाहू शकता इथे जे न- निसर्गाची न- किमया अपार आहेत. इथे आता उन्हाळ्याचा टाईम आहे, परंतु आता सुद्धा इथे पाणी या या कुंडामध्ये पाणी दिसत आहेत. शिवलिंगावर रोज पाण्याचा अभिषेक होतो आणि ते पाणी नेमकं कुठून येते हे सुद्धा माहीत नाही, परंतु इथे कुंड आहे, सात कुंड आहे, सात कुंडातसुद्धा पाणी आहेत. परंतु इथे ब दर्जा असून इथे देवस्थानचा विकास झाला नाही आहे. याबाबत काही आपल्या सचिव सर सर काय सांगू शकाल तुम्ही सर?
ब दर्जा पास झाला आहे, पण तसं सुधारणा काही होऊन नाही राहिली. निधी किती पडाच आहे सध्या. तर सँक्शन झालं म्हणे असं समजलं होतं बुवा ब दर्जाचं.
फेकाफेकीचे काम.
आपण पाहू शकतो लोकप्रतिनिधी येतात, आश्वासन देतात, निघून जातात, परंतु देवस्थानचे डेव्हलप व्हायला पाहिजे. आज या देवस्थानाला ब दर्जा प्राप्त आहे, परंतु इथे जसा म्हणा तसा विकास झालेला नाही आहे, परंतु इथे विकास व्हायला पाहिजे. याकरता मोठ्या आपल्यासोबत महाराज गिरी महाराज काय सांगू सांगू शकाल? आपण बावीस वर्षापासून सेवा देता, काय सांगू शकाल?
दहा वर्षापासून निधी म्हणून काहीच नाही.
काहीच नाही दहा वर्षापासून.
नाही, फक्त आमदार साहेबांना दहा लाखाचा निधी दिला ह्यावर्षी आणि आता ते पाच कोटीचं टाकलं आहे असं म्हणतात, पण आता ते केव्हा येते काय नाही.
देवस्थान हे प्रत्येक देवस्थान इथे भाविक भक्तांची राहण्याची सोय, भाविक भक्तांना येणाऱ्या भाविक भक्तांकरता विविध सुवि सुविधा उपलब्ध व्हायला पाहिजे. प्रशासनसुद्धा देवस्थानावर पैसा खर्च करत आहे, परंतु आज ब दर्जा प्राप्त देवस्थान असलेलं या इथे इथे असंख्य सुवि असुविधा आहे, त्यामुळे इथे सुविधा होणं फार गरजेचं आहे.
कुंडावर आम्ही सकाळी संध्याकाळी येतो, आरती असते आणि रोज आरतीला येत असतो आम्ही.
आपण सध्या आहोत श्री कपिलेश्वर देवस्थान इथे.
या कपिलेश्वर देवस्थानच्या आतील गाभाऱ्यामध्ये आहोत. आपण प्रत्यक्ष पाहू शकता इथे पाणी वाहत आहेत, इथे शिवलिंग आहेत. या शिवलिंगावर या कुंडातून इथे जे कुंड आहेत या कुंडातून वर्षभर पाणी वाहत असतात. उन्हाळा, हिवाळा, पावसाळा असो या तिन्ही ऋतूमध्ये इथे पाव इथे सुद्धा पाणी राहतात. आता उन्हाळ्याचा टाईम आहे तरी सुद्धा इथे पाणी अक्षरशः थंड वाटते, थंडगार वाटत आहेत. म्हणजे याच देवस्थानमध्ये अनेक दिवसापासून सेवा देणारे युवक राहुल भाऊ नागले आहेत. राहुल भाऊ, तुम्ही काय सांगू शकाल? इथे तुम्ही सेवा देतायत, तुम्ही आरती करताना सुद्धा पाहायला, काय सांगू शकाल सर?
आम्ही रोज इथं साडेपाचला आरती होते. साडेपाचला इथं आरतीला येतो. आल्यावर चांगलं म्हणजे जे दुःख घेऊन येतो तो इथं आल्यावर विसरून जातो आम्ही. मी रोज इथं येतो. उन्हाळ्यामध्ये सुद्धा पावसाळ्यासारखं पाणी इथं वाहताना पाहतो. न गावातले मानविक व्यक्तींचं असं म्हणणं आहे की इथं सारबडलीहून हे गुफा आलेली आहे, तिथून हे पाणी येत असतं.
इतिहासामध्ये सुद्धा या गुफेची नोंद आहे. या गुफेतून ही गुफा डायरेक्ट सालबडे निघते असं बोलल्या जात आहेत. आणि इथे जर आता आता उन्हाळ्याचा टाईम जरी असेल तरी इथे अक्षरशः आपण वलचिंब झालो आहेत. म्हणजे पाव या या पहाडात पाणी गळत आहेत आणि रोज या या येणाऱ्या पा पाण्यामुळे या शिव या शिवलिंगाचा अभिषेक होतो. आणि इथे प्र अक्षरशः असं वाटत की आपण जसं एखाद्या पावसाळ्यामध्ये आलो आहे, पावसाळ्याच्या ऋतूमध्ये आपण इथे आलो आहे असं वाटत आहे. अक्षरशः आमच्या अंगावर सुद्धा पाणी पाणी थपकत आहे ना. इथचा आनंद हा वेगळाच आनंद आहे. त्यामुळे प्रत्येकाने आवर्जून एक वेळा या कपिलेश्वर देवस्थानची भेट दर्शन घ्यावं आणि या देवस्थानाचं जे निसर्गाच्या सानिध्यात वसलेलं देवस्थान आहे इथे इथच्या देवस्थानाचा आस्वाद घ्यावा आणि या भागातील जे निसर्गरम्य सृष्टी निर्माण केली या सृष्टीचा आस्वाद घ्यावा. हीच विनंती. पाहत राहा कॅमेरामॅन निकू बावलेसह प्रवीण सारखं Chudamani news portal.